रायगड जिल्ह्यातील प्रतिष्ठेच्या वासंबे जिल्हा परिषद गटात भाजप महायुतीच्या प्रचाराने मोठी गती घेतली असून मोहपाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या लाडकी बहीण मेळाव्याने या भागात महायुतीला महिलांचे मोठे समर्थन असल्याचे सिद्ध केले. या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असल्याने संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष या लढतीकडे लागले आहे. खालापूर तालुक्यातील वासंबे जिल्हा परिषद गट आणि दोन्ही गणांच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्यासह मित्रपक्षांची महायुती पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरली आहे. मतदानाला अवघे काही दिवस शिल्लक असल्याने कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. वासंबे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार नेहा भूषण पारंगे, पंचायत समिती गणाच्या उमेदवार अर्चना आत्माराम भोईर आणि कृष्णा पारंगे हे तिन्ही उमेदवार सध्या प्रत्यक्ष मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. मोहपाडा येथील मेळाव्यात तळेगाववाडी, पानशेल, रीस, चांभारली, नढाळ, लोधिवली यांच्यासह भागातील महिलांनी मोठी उपस्थिती दर्शवली, ज्यामध्ये वासुदेवाची वारी हे विशेष आकर्षण ठरले. या लाडकी बहीण मेळाव्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते कृष्णाशेठ ठाकूर, सचिन तांडेल, राकेश खारकर, लक्ष्मण शेठ पारंगे, स्वप्नील राऊत, आकाश जुईकर, सतीश महाडिक, कैलास म्हात्रे, संतोष पाटील, वैजंती ठाकूर, माजी सरपंच ताई पवार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान होणारी गर्दी आणि मतदारांकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे.
येत्या 7 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वांनी, विशेषतः आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार नेहाताई भूषण पारंगे आणि पंचायत समिती वासंबेच्या उमेदवार अर्चनाताई भोईर आणि मी स्वतः रीस वासंबे पंचायत समिती गणातून कृष्णा पारंगे या निवडणुकीला सामोरे जात आहोत. माननीय आमदार श्री महेशजी बालदी साहेब आणि प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी जो आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, त्यांचे प्रथम मी आभार मानतो आणि येत्या 7 तारखेला आम्हाला तुमचं बहुमूल्य मत आशीर्वाद रूपी देऊन आम्हाला विजय कराल आणि कमल चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजय कराल अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.